नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून खारी, तीही अगदी मार्केटसारखी. आता आपल्याला ना खारी खायची आहे, पण बाहेर कशी बनवतात कशी नाही हे आपल्याला काय माहिती नसतं आणि त्यात काय काय टाकतात हे पण माहिती नसतं. त्यामुळं आपल्याला थोडंसं बाहेरचं खायला आपण थोडं मागंपुढं करतो. तर तुम्हाला आता कधी पण खारी खाऊशी वाटली ना, तुम्ही अशा प्रकारे घरी खारी बनवून खा, तीही गव्हाच्या पिठाची. आता इथे मी काय केलं, एक ताट घेतलं आणि ताटामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. मी त्याने माप घेऊ शकता. आता इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, 1 चम्मच ओवा टाकला आहे कुस्करून आणि जिरे टाकले आहेत 1 चम्मच. आता थोडं थोडं पाणी करून छान घट्टसर गोळा ह्या पिठाचा मळून घ्यायचा. जास्त काय याला मळायचं नाही आहे, जसं आपण चपात्याला मळतो ना तसं नाही मळायचं आहे, आबडधोबडच मळायचं आहे. हे बघा हे असं. आता थोडं थोडं पाणी करून मी छान घट्ट गोळा बनवून घेतला आहे. घट्ट पीठ करायचं आहे आपल्याला हे. आणि यानंतर याला अजिबात मुरून ठेवायची गरज नाही, काहीच नाही. आता डायरेक्ट याला चाकूनी कट करायचं आहे आणि तुम्ही याला चाकूनीच कट करा. हे बघा, या अशी लेयर कसे दिसतात ना आतमध्ये, तर तसे दिसले पाहिजे. आता याचे आपल्याला 8 भाग बनवायचे आहेत. बघू शकता मी चाकूने 8 भाग बनवून घेत आहे आणि एक एक भागाचे असे गोळे बनवायचे. तर आपले ह्या 8 पोळ्या लाटून होतील. आता याला पण हाताने असा गोल उंडा नाही न करता असं एक एक पोर्शन घेऊन याला मधी प्रेस करायचं आहे आणि असं गोल मग नंतर गोळा करायचा आहे. का तर खारीला छान लेयर येणार आहेत म्हणून असं करायचं आहे. आता मी इथे माझा पोळपाट ना छोटा आहे म्हणून मी मोठं ताट घेतलं आणि त्यावर डायरेक्ट मी लाटून घेते. तुम्ही प्लॅटफॉर्मवर पण डायरेक्ट लाटू शकता. आता जेवढी पातळ होईल तेवढी पातळ पोळी याची लाटून घ्यायची आहे. बघू शकता थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे मध्ये आणि लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा एवढी पातळ मी केली आहे, जेवढी पातळ होईल तेवढी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे पोळी. आता मी याला लाटून घेतले, तर 8 चपात्या मी लाटून घेतल्या आहेत. आणि आता याला लावायसाठी आपल्याला साठा तयार करायचा आहे. साठा म्हणजे सारण. आता इथे मी एक वाटी घेतली आहे, इथे 2 चम्मच मी तूप घेतलं आहे. तूप तुम्ही गरम करूनच घ्या, मी असंच घेतलं आहे. तर तूप घेतलं आहे आणि याच्यात 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि 2 चम्मच गव्हाचं पीठ. तुम्ही डायरेक्ट गव्हाचं पीठही घेऊ शकता 4 चम्मच, किंवा नुसतं कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता 4 चम्मच. तर इथे मी 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि 2 चम्मच गव्हाचं पीठ घेतलं. तर याला छान असं मिक्स करायचं आहे. मी याच्यात थोडं तूप अजून घेतलं, मला घट्टसर लागत होतं म्हणून तूप ना गरम करूनच घ्यायचं, पण मी गरम नाही केलं आहे, असंच घेतलं आहे. तर इथे हा साठा तयार आहे म्हणजे सारण. आता इथे काय करायचं आहे, हे आपण लाटून घेतलेल्या पोळ्या आहेत ना ते घ्यायचं आहे आणि त्याला ना हे बनवून घेतलेलं सारण ना सगळीकडं असं पसरवून लावून घ्यायचं आहे. असं मी आता 4 पोळ्याला पहिले लावून घेणार आहे आणि नंतर 4. तर मी ते पहिले एकावर एक असे 4 पोळ्यांना लावून घेता, एक पोळी ठेवायची, त्यावर एक हे सारण लावायचं, परत एक पोळी ठेवायची, सारण लावायचं, परत एक पोळी ठेवायची, सारण लावायचं, असं करून मी 4 पोळ्या ठेवून सारण लावून घेतलं. बघू शकता हे असं.
आता काय करायचं आहे ना, 4 पोळ्या आपल्याला बाजूला ठेवायच्या आहेत, त्याचं पण असंच करायचं आहे, पण मी पहिले तुम्हाला 4च पोळ्यांचं करून दाखवत आहे. तर अशा प्रकारे खारी नक्कीच ट्राय करून बघा. आणि तीही गव्हाच्या पिठाची खारी आहे, मैद्याचा अजिबात वापर नाही आहे याच्यात. खूप छान खारी होणार आहे, तर नक्कीच करून बघा. आता याला काय करायचं आहे, असं फोल्ड करायचं आहे. पहिले हा एक भाग फोल्ड करायचा. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही. आता एक भाग फोल्ड केल्यानंतर त्याला पण सारण लावायचं आहे आणि दुसरा भाग त्याच्यावर फोल्ड करून ठेवायचा आहे, परत सारण लावायचं आहे. आता याला परत फोल्ड करायचं आहे. हे बघा, हे असं. आता याला पण सारण लावायचं आणि याला पण फोल्ड करायचं, असं चौकोनी फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडं. हे असं केल्याने काय होईल ना, याला छान लेअर येणार आहेत या खारीला आणि खूप छान खारी लागणार आहे. तर अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आता असे 2 होणार आहेत. आता मी त्या 4 ठेवल्या होत्या, त्याचं पण करून घेतलं आणि याचं पण करून घेतलं. असं आपल्याला 8 पोळ्याचे 2 असे करून घ्यायचे. आता याला फ्रीजमध्ये ठेवायचे 10 मिनटासाठी. आता फ्रीजमध्ये का ठेवायचे, तर याला आपण तूप लावले ना आतून, मग ते लाटताना तूप बाहेर येऊ शकतं आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना मग ते तूप असं घट्टसर होऊन जाईल याला पिठाच्या गोळ्याला, मग आपल्याला लाटताना एकदम सोपं होईल म्हणून फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. आता मी 10 मिनटानंतर याला काढून घेतलं आहे आणि परत मी ताटावरच लाटून घेत आहे, कारण माझा पोळपाट आहे छोटा. तुम्ही डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर पण लाटून घेऊ शकता. आता इथे मी एक ताट घेतले, ताटाला पीठ लावले सगळीकडं आणि मी याला लाटून घेते. आता फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं काय होईल नाही, थोडंसं घट्टसर होईल, पण छान होतील याच्या खाऱ्या. असंच थोडं थोडं पीठ लावून ना मी याला छान असं लाटून घेणार आहे. हे बघा, छान लाटून घ्यायचे सगळीकडून. खूप छान खारी होते अशा प्रकारे जर खारी केली. आणि तुम्ही मैद्याची खारी पण अशी बनवू शकता, पण मैद्याची न बनवता अशी गव्हाची बनवली आणि खाल्ली तर चांगली असते. तर मी आता याच्या साईडच्या कडा थोडा कापून घेत आहे आणि याला चौकोनी आकार देत आहे. आता तुम्ही ना याला कुठल्याही आकाराच्या कापून घेऊ शकता, म्हणजे लंबुळक्या किंवा असं चौकोनी किंवा गोल, कुठलाही आकार तुम्ही देऊ शकता. आता मी याला चौकोनी आकार देऊन कट करून घेत आहे. तुम्ही अशा लंबुळक्या पण केल्या ना, म्हणजे लांब, तर त्या पण छान होतात. आता मी कट करून घेतले. आता दोन्ही पण मी असंच लाटून घेऊन दोन्हीचे पण कट करून घेतले आहे. आणि आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी ना गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल टाकले. तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही, थोडंच गरम होऊ द्यायचं आहे तेल. जास्त कडकडीत तेलात टाकलं ना तर याच्या लेअर सुटत नाहीत आणि ह्या आतून कच्च्या राहतात, म्हणून तेल गरम एकदम कमी गरम तेलातच याला तळून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल ठेवले आणि बघू शकता अशी एक असं टाकून बघायचं आहे खारी, आणि थोडा असा बुडबुडा आला ना तेलाला तर समजून जायचं आहे की थोडंसं तेल गरम आहे. आता याच्यात कमी गॅस, कमी मंद आचेवरच या खाऱ्यांना तळून घ्यायच्यात. फास्ट आचेवर अजिबात तळायच्या नाही, नाहीतर त्याला लेअर अजिबात सुटत नाहीत. तर बघू शकता तर मी कमी गॅस मंद आचेवरच मी ना या खाऱ्या सर्व तळून घेणार आहे.
आता कधी पण खारी खाण्याची इच्छा झाली तर बाहेरून खारी न आणता घरीच बनवून खा या अशा प्रकारे, तेही अगदी गव्हाच्या पिठापासून आणि अगदी बाहेरच्यासारखी खारी होते. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता मी छान अलटीपलटी करून ह्या खाऱ्या छान तळून घेणार आहे. आता तुम्हाला याच्यापेक्षा जास्त जरी तळायच्या असतील ना, म्हणजे जास्त ब्राऊन कलरच्या, तरी तुम्ही तळू शकता किंवा अशाही आता काढू शकता. या तळलेल्या बघू शकता किती छान लेअर सुटलेले आहेत या तेलामध्ये. आणि कमी मंद आचेवरच याला तळायचे, तेल अजिबात जास्त गरम होऊ न देता कमी आचेवर तळून घ्यायचे. बघू शकता किती छान खारी दिसत आहे. आता ह्या खाऱ्या ना थोड्या लाल दिसतील का, तर या गव्हाच्या पिठाच्या आहेत. मैद्याच्या जर बनवल्या ना तर थोड्या पांढऱ्या दिसतात, मग या खाऱ्या थोड्या लाल दिसतील गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे आणि चवीलाही तेवढ्या छान आहेत आणि खूप छान खाऱ्या आहेत. आता ह्या खाऱ्यांना मी जास्त फास्ट गॅसवर मी करून घेतल्या होत्या ना, म्हणून तेव्हा ना त्याच्या लेअरच सुटल्या नाही. तर तुम्ही मंद आचेवरच खाऱ्या तळून घ्या, खूप छान होतात. आता तुम्ही याला ओव्हनमध्ये पण बनवू शकता आणि अशा तेलात पण करू शकता. आता अशाच मी सर्व खाऱ्या करून घेत आहे. तुम्हाला जर जास्त खाऱ्या बनवायच्या असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण जास्त घ्या आणि त्यानुसार बनवा. आता मी 2 कप पिठापासूनच बनवत आहे. आता ह्या खाऱ्या मी सगळ्या खाऱ्या अशा ना तळून घेते खालीवरी करून. बघू शकता ह्या पण तळलेल्या आहेत, तळत आहेत आणि याच्या पण लेअर सुटत आहेत. एक एक लेअर छान सुटत आहे याची पण. हे बघा, हे बघा, ह्याची पण किती छान लेअर सुटत आहे, याची पण सुटत आहे. सगळ्या खाऱ्यांची लेअर सुटत आहे. काही काही खाऱ्या मी फास्ट गॅसवर तळून घेतल्यात ना, म्हणजे जास्त फास्ट केला होता गॅस, तर त्याला लेअर अजिबात सुटल्या नाहीत, त्यानुसार बिस्किटसारख्या झाल्यात आणि फुगल्यात आणि त्यात तेल पण राहिले. आणि जर मंद आचेवर तुम्ही खाऱ्या तळल्या ना, मग त्याच्या लेअर पण सुटतात आणि क्रिस्पी पण होतात आणि तेल पण पियत नाहीत. तर नक्कीच मंद आचेवर तळा, फुलं आचेवर तळू नका. तर अशा मी सर्व खाऱ्या आता करून घेतल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत आणि एकदम क्रंची झाल्या त्या खाऱ्या. बघू शकता लगेच हाताने असं तुटतायत बघा, हे बघा. आता तुम्हाला जरा कमी कलर येऊ द्यायचा असेल ना, म्हणजे आता मी जास्त तळल्यात म्हणून थोडा लाल झाल्यात या, तर तुम्ही कमी पण तळू शकता, म्हणजे त्याला जास्त लाल दिसणार नाहीत. हे बघा किती छान लेअर सुटल्यात, बघा किती छान दिसत आहेत ना. तर नक्कीच अशा प्रकारे खारी घरी करा आणि खा. आता तुम्ही याला चायसोबत, किंवा असंही खाऊ शकता. खूप टेस्टी झाल्या आहेत या आणि याच्यात जिरे ओवा टाकल्यामुळे अजून जास्त चव आली याला. तर नक्कीच अशा प्रकारे खारी घरी ट्राय करून बघा, तीही गव्हाच्या पिठाची. तर माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.